महाराष्ट्रातील धनगर समाजाची ताकद आणि सध्याची परिस्थिती पाहत जानकरांची मनधरणी करण्यात भाजपनं यश मिळवलं आणि जानकरांना परभणीची उमेदवारी दिली. पण जानकरांना ताकद देत भाजप आणि पर्यायाने फडणवीसांनी माढा आणि बारामतीचा विजय निश्चित केल्याचं सांगितलं जाते. ते कसं, हेच गणित या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. Parbhani Lok Sabha मतदारसंघात महायुतीनं महादेव जानकरांना मैदानात उतरवले. जानकरांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी काही दिवसांपूर्वी परभणीत होते. मतदानाच्या दुसऱ्या टप्प्यात म्हणजेच सव्वीस एप्रिलला परभणीचं मतदान पार पडणार आहे. महाविकास आघाडीने शिवसेना ठाकरे गटाला ही जागा सोडली आहे. बंडू जाधव हे या जागेवरून ठाकरेंचे उमेदवार आहेत. परभणीची जागा महायुतीत राष्ट्रवादी अजित पवार गटाला सुटली होती, पण फडणवीसांनी पुढाकार घेऊन जानकरांच्या रासपला ही जागा दिली. आता अजितदादांच्या हिस्सातल्या एक जागेला कात्री लागली की बदल्यात दुसरी जागा मिळणार आहे हे अजून स्पष्ट नाही आहे. मात्र या एका जागेवर सट्टा लावत फडणवीसांनी दोन जागांवरील विजय निश्चित केला. विशेष म्हणजे या दोन्ही जागा महायुतीसाठी प्रतिष्ठेच्या बनल्यात. यापैकी पहिली जागा आहे बारामती आणि दुसरी आहे माढा. या दोन लोकसभा मतदारसंघात धनगर मतदान निर्णायक आहेत. शिवाय इथं पवार विरुद्ध फडणवीस असा सामना असल्याचं दिसतंय. पवारांना काटशह देण्यासाठी फडणवीसांनी जानकरांची मनधरणी केली आहे. याचा फायदा त्यांना बारामती आणि माढ्यात होणार असल्याचं बोललं जातंय. महादेव जानकर हे राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांनी धनगर आरक्षण लढ्यात मोठं योगदान दिले. धनगर समाजात त्यांच्याबद्दल सॉफ्ट इमेज आहे. पडळकर आणि राम शिंदेसारखे बडे ने धनगर नेते भाजपात आहेत, तरी भाजपला जानकरांची गरज भासते. यावरूनच जानकरांची राजकीय ताकद लक्षात येते. महादेव जानकर गेल्या चार वर्षापासून महायुतीवर नाराज होते. पवारांसोबतच्या मंचावर ते अनेकदा दिसले होते. एस टी आंदोलनादरम्यान त्यांनी मविआ सरकारची बाजू देखील घेतली होती. महायुतीवर तोफ डागली होती. जानकर पवारांच्या गळाला लागल्याचं निश्चित मानलं जात होतं. लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतर पवार जानकरांमधील दोस्ताना वाढत होता. वरचेवर दोघांच्या भेटी होत होत्या. जानकरांकडे धनगर मतदानाची चावी म्हणून पाहिलं जातं. त्यामुळे पवारांना बारामतीतल्या जानकरांच्या प्रभावाची गरज होती. जानकरांनी दोन हजार चौदाला सुप्रिया सुळेंना तगडं आव्हान दिलं होतं. राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर पवार प्रत्येक मतासाठी झुंज देतात. सुळेंविरोधात लढताना जानकरांनी चार लाख एकावन्न हजार आठशे त्रेचाळीस म्हणजे साडेचार लाख मतं घेतली होती. जानकर सोबत आले तर सुळे बारामतीची प्रतिष्ठेची निवडणूक जिंकणार हे निश्चित होतं. मात्र ऐनवेळी फडणवीसांनी सूत्र हलवली. जानकर महायुतीचे उमेदवार झाले आणि पवारांच्या रणनीतीवर पाणी फिरलं. महादेव जानकर हे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातले. त्यांनी आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात इथूनच केली. जानकरांचे गाव हे माढा लोकसभा मतदारसंघात येतं. इथं धनगर समाजाची मतं निर्णायक आहेत. उत्तम जानकरांसारखे नेते माळशिरसमध्ये आपली गडी राखून आहेत. माढ्याच्या जागेवरून फडणवीस आणि पवारांमध्ये मोठं शीतयुद्ध पाहायला मिळालं.
भाजपने रणजितसिंह निंबाळकरांना पुन्हा उमेदवारी दिली आहे, त्यामुळे मोहिते पाटील नाराज होते. मोहितेंच्या नाराजीचा फायदा घेत पवारांनी डाव टाकला. मोहिते पाटलांना त्यांनी स्वतःकडे खेचलं. यानंतर फडणवीस नेहमीप्रमाणे बाउन्स बॅक करणार हे निश्चित होतं. फडणवीसांनी जानकरांना पूर्ण ताकद दिली, परभणीची उमेदवारी दिली. जानकरांच्या विजयासाठी सर्व रणनीती आखली गेली. भाजपसह शिंदे व दादा गटाचे आमदार तिथं जोरदार प्रचार करतात. परभणीत सव्वीस तारखेला मतदान होईल. पुढे सात मेला माढ्यात व बारामती लोकसभा निवडणुकीचं मतदान आहे. एकदा का हे सगळे प्रचारातून मुक्त झाले तर पुढचे अकरा दिवस जानकर बारामती आणि माढ्यात प्रचार करतील, आपला जुना गट ऍक्टिव्ह करतील आणि धनगर मतं भाजपसाठी सुरक्षित करतील. आता गेल्या वर्षी जुलैमध्ये अजित पवार यांनी महायुती सरकारमध्ये प्रवेश केला, राष्ट्रवादीत फूट पडली. बारामती म्हणजे पवार असं समीकरण सर्वश्रुत आहे. पवारांचा बारामतीचा किल्ला ढासळला की भाजप आपसूक पश्चिम महाराष्ट्रात फोफावेल आणि याची पुरती जाणीव भाजपच्या रणनीतिकारांना आहे. फडणवीसांनी या दिशेने प्रयत्न सुद्धा सुरू केलेत. दादांच्या पत्नींना उमेदवारी दिली, बारामती सभा घेत राष्ट्रीय नरेटिव्ह सेट केले. यामुळे पवारांच्या सहानुभूतीचा राजकारणाला तडा गेलाय. पवार म्हणजे बारामती समीकरण असल्यामुळं बारामतीतला पराभव पवारांच्या गटाचं खच्चीकरण करू शकतो. भाजपचा महाराष्ट्र राजकारणातला मोठा अडसर दूर होईल. त्यामुळे बारामतीत प्रतिष्ठेची लढाई सुरू आहे. दुसऱ्या बाजूला माढ्याची लढाई पवारांनी पुढाकार घेतल्याने ती देखील प्रतिष्ठेची बनली आहे. मोहिते पाटलांसोबतचं वैर विसरून पवार मैदानात उतरलेत. त्यामुळे माढ्यात डाव टाकत सोबतच बारामती देखील काबीज करण्याचा प्रयत्न भाजपने केला. आता तो किती यशस्वी होईल हे निकाल आल्यावरच कळेल. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.